हाजी मखदुम उर्दू प्राथमिक शाळा, जालना येथे जमीअतुल उलमा च्या वतीने उत्कृष्ट सीरतुन्नबी कार्यक्रमाचे आयोजन. हे उत्कृष्ट कार्यक्रमाचे आयोजन हजरत मोहम्मद यांच्याशी प्रेमाचे प्रतीक आहे. मौलाना सोहेल नदवी, जमीअतुल उलमा अर्शद मदनी जालन्याच्या वतीने सीरत पाक मोहिमेचे पवित्र रबीउल अव्वल महिनियात सुरुवातीपासून विविध ठिकाणी घेण्यात येत आहे. जिल्ह्यातील विविध कॉलेज आणि शाळेत घेतले जात आहे. सीरतच्या या आजच्या या शेवटच्या कार्यक्रम हाजी मखदुम उर्दू प्राथमिक शाळा, जालना येथे उत्साहाने साजरा करण्यात आला. अकसा हाल, जालना येथे आयोजित सीरतच्या कार्यक्रम मौलाना सय्यद नसरुल्ला हुसेनी सोशल नदवी, उपाध्यक्ष जमीअतुल उलमा अर्शद मदनी जालन्याच्या अध्यक्षस्थानी आयोजित करण्यात आले होते. यावेळी शाळेच्या मुलामुलींनी कुराण पठण, नात पाक आणि उर्दू, मराठी, इंग्रजी व अरबी भाषेत उत्कृष्ट भाषणे करून प्रेक्षकांचे लक्ष जिंकून घेतले. मुलांना बक्षिसे देण्यात आली. मोहम्मद अशफाक सर, मुख्याध्यापक यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले आणि जमीअतुल उलमा अर्शद मदनी यांच्या कार्याचे कौतुक केले. मौलाना ईसा खान काशफी यांनी शाळेच्या शैक्षणिक प्रगतीची प्रशंसा केली. मुफ्ती सय्यद नोमान हुसेनी नदवी यांनी हजरत मोहम्मद यांच्या जीवनावर प्रकाश टाकले. मौलाना एहसान नदवी यांनी पण सीरतवर सखोल प्रकाश टाकला. अलहज मोहम्मद इफ्तेखारुद्दीन सर, सचिव अंजुमन इशाअत तालीम व उपाध्यक्ष जमीअतुल उलमा यांनी मोहम्मद पैगंबर यांच्या शिक्षणाची यावेळी आठवण करून दिली आणि मुलांना आपल्या आईवडिलांना खूप मानसन्मान द्यावे असे आवाहन केले. शिक्षणावर भर देण्याचा सल्ला यावेळी मौलाना सय्यद नसरुल्ला हुसेनी सोशल नदवी यांनी आपल्या भाषणात म्हणाले की या शाळेच्या सर्व शिक्षकांनी आपल्या पैगंबराशी प्रेम आपल्या मुलांना खूप छान प्रमाणे दिले. विद्यार्थ्यांना खूप चांगल्या पद्धतीने तयार केले, त्याबद्दल मुख्याध्यापक व सर्व शिक्षकांचे कौतुक केले. सोहेल नदवी साहेबांनी संस्थेचे अध्यक्ष इफ्तेखारुद्दीन सर, मुख्याध्यापक अशफाक सर आणि शिक्षकांचे कौतुक केले. आमीन अलमास बाजी, जमात ए इस्लामी हिंद यांनी इस्लाम धर्मात स्त्रियांचे महत्त्व विशद केले. माजिद सरांनी खूप छान सूत्रसंचालन केले. अयूब खान सरांनी सर्वांचे आभार मानले. शाळेच्या या वतीने अशफाक सर, हाजी मोहम्मद कासिम, एजाज सिद्दीकी सर, गाजी मोहम्मद तारेक सर, अयूब खान सर, माजिद सर व हाफिज कारी मोहम्मद शोएब यांनी सर्व आलेल्या सर्व आलेल्या मान्यवरांचे शाल व हार देऊन सत्कार केले.
ह्या सिरतच्या या कार्यक्रमात मुलांना सय्यद नसरुल्ला हुसेनी सोशल नदवी, अलहज मोहम्मद इफ्तेखारुद्दीन सर, मोहम्मद अयूब खान साहेब, सचिव जमियतुल उलमा अर्शद मदनी, मौलाना ईसा खान काशफी, हफीज अब्दुल सलाम कुरेशी, मुफ्ती सय्यद नोमान हुसेनी, मौलाना सय्यद एहसान नदवी, मौलाना हकनाकी, हाजी जलील सेठ, अता मोहम्मद बख्शी हफीज, कारी मोहम्मद माज अहमद नूर कुरेशी सर, लियाकत अली खान, याशीर मौलाना आमेर नदवी आणि मोठ्या संख्येने प्रतिष्ठित नागरिक, स्त्रिया यावेळी उपस्थित होते. हफीज अब्दुल कलम सलाम कुरेशी यांच्या दुवा झाल्यावर कार्यक्रम समाप्त झाला. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी मी महाराष्ट्र वृत्तनिवेदक विजय शिवगजे.
अस्सलाम. आज हाजी मखदूम उर्दू प्राइमरी स्कूल में जमीयतुल उलमा हिंद अरशद मदनी की जानिब से सीरतुल नबी हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सीरत के ऊपर एक प्रोग्राम मुनअक़िद किया गया है. इसका सही मकसद तो यही है कि बच्चों में और बच्चियों में हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तालीमात को आम करना, जैसे कि झूठ नहीं बोलना है, ग़ीबत नहीं करना है, अपना दिया हुआ काम सलीके तरीके से करना है, कुर्बानी के लिए हमेशा तैयार रहना है, अच्छे नागरिक बनना है, हुब्बुल वतनी बनना है. जब ये सब चीज़ें हमारे हुजूर ने हमें सिखाई गई है, वो चीज़ें हम उन बच्चों में पैदा करना चाहते हैं. इस प्रोग्राम का ये अहम मकसद है.